गौतम बुद्ध जंगलातून जात होते. समोर एक डाकू आला. त्याने गौतम बुद्धांना मारण्याची धमकी दिली, पण बुद्धांचे उत्तर ऐकून डाकू बनला त्याचा शिष्य. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गौतम बुद्धाचे अनेक शिष्य होते, पण त्याच्यामधील एक सर्वात वेगळा होता. तो एक डाकू होता. त्याला लोक अंगुलिमाल नावाने ओळखायचे. एकदा गौतम बुद्ध वैशाली नगरातून प्रवास करत होते. त्यांना काही लोकांनी अडविले. बुद्धांना लोकांनी सांगितले की वैशालीच्या बाहेरच्या जंगलात एक अंगुलिमाल नावाचा डाकू राहतो. तो लोकांना लुटतो, मारतो आणि नंतर त्यांच्या हाताचे बोटे कापून त्यांची माळ बनवून घालतो. अशा खतरनाक व्यक्तीसमोर जाण्यापेक्षा तुम्ही आज रात्री येथेच मुक्काम करा. गौतम बुद्ध म्हणाले, मी एकदा प्रवास करण्याचा निर्णय घेतला तर मी मागे वळून पाहत नाही. मला जावेच लागेल. लोकांनी अडवण्याचा खूप प्रयत्न केला. सुरक्षेसाठी सोबत येतो असेही म्हणाले, पण बुद्ध एकटेच निघाले. एकटे गौतम बुद्ध जंगलाच्या रस्त्याने दुसऱ्या शहरासाठी निघाले. रस्त्यात दाट जंगल आले आणि अंधार पडू लागला. तेव्हाच अंगुलिमाल त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. गौतम बुद्ध घाबरले नाही, शांत होऊन त्याला पाहत राहिले. डाकू म्हणाला, तुम्ही कोण आहात? बुद्धांनी आपला परिचय दिला. डाकू बुद्धांना म्हणाला की तुला मारून तुझ्या हाताच्या बोटाची माळ बनवून मी माझ्या गळ्यात घालेल. बुद्ध काहीच बोलले नाही आणि हसत राहिले. अंगुलिमाल थोडा असहज झाला. तो रागात म्हणाला, तुझा मृत्यू तुझ्या समोर उभा आहे. तुझ्याकडे जे काही असेल तर मला दे, अन्यथा मी तुला मारून टाकेल. बुद्धांनी शांततेत उत्तर दिले, भाऊ, माझ्याकडे तर काहीच नाही. मी तर एक भिक्षुक आहे. स्वतः लोकांकडून मागून खातो. अंगुलिमाल पुन्हा रागात बोलला, तुझ्याकडे देण्यासाठी काही नसेल तर मरण्यासाठी तयार हो. मी तुला मारून तुझ्या बोटाची माळ बनवून माझ्या गळ्यात घालेल. गौतम बुद्ध त्याला पाहून हसत राहिले. त्याने बुद्धांना विचारले, तुला मरण्याची भीती वाटत नाही? कसा माणूस आहेस तू? बुद्ध म्हणाले, भाऊ, मी तुला का घाबरू? तू पण माझ्याप्रमाणे माणूसच आहेस ना? एका माणसाने दुसऱ्या माणसाला का घाबरावे? मला मृत्यूचे भय वाटत नाही. जर मला मारून तुला खूप आनंद मिळणार असेल तर निसंकोच तू माझा वध कर. माझ्या मृत्यूमागे एखाद्याच्या प्रसन्नतेचे कारण बनत असेल तर यापेक्षा मोठे माझ्यासाठी काही असू शकत नाही. तू निसंकोच माझी हत्या कर. अंगुलिमालाच्या हातातून तलवार पडली. मृत्यूसमोर एवढ्या सहजरित्या उभा राहणारी व्यक्ती त्याने यापूर्वी पाहिली नव्हती. बुद्धाच्या व्यक्तित्वापुढे त्याचा सर्व आतंक पराभूत झाला. त्याने बुद्धाचे पाय पकडले. बुद्धांनी त्यांची गळाभेट घेऊन त्यांचा उद्धार केला आणि त्याला आपला शिष्य बनवले.
कथेचे तात्पर्य, एखादी व्यक्ती किती वाईट असली पण जर तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडला नाही तर कोणीही तुमचे काहीच बिघडू शकत नाही. सत्य आणि धर्मापुढे प्रत्येक वाईट गोष्टीला झुकावे लागते. अडचणी आणि समस्यांना समोर बघून घाबरणे निरर्थक आहे. शांत मनाने त्यांचा सामना करा. योग्य वेळ नक्कीच येते. धन्यवाद मित्रांनो.